युवासेना अंबरनाथ तालुका अध्यक्ष शैलेश भोईर यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. आता काही दिवसांवरतीच येऊन ठेपलेल्या बदलापूर आगरी महोत्सवानिमित्त त्यांनी सर्व बदलापूर वासियांना व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना आगरी महोत्सवाला उपस्थित राहून आगरी पदार्थांच्या मेजवानीचा आस्वाद घेण्याचं आवाहन केलंय. यंदाच्या आगरी महोत्सवाचं प्रमुख आकर्षण ठरणार आहे ती म्हणजे सुप्रसिद्ध गायिका नेहा कक्कर व सुप्रसिद्ध गायक रोहनप्रीत सिंग यांच्या गाण्याची मैफिल. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सव बदलापुरातील कार्मेल शाळेजवळ 22 डिसेंबर ते 24 डिसेंबर या कालावधीत होणार आहे. या महोत्सवादरम्यान प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तसेच आगरी महोत्सव म्हटला की मांसाहारी पदार्थांची मेजवानी ही आलीच, तर येथे बदलापुरातील खवय्यांना सर्व मांसाहारी पदार्थांचा आस्वादही घेता येणार आहे. तसेच नेहा कक्कर बॉलिवूड गायिका हिच्या व अजूनही विविध कार्यक्रमांच्या वेळी मोफत प्रवेश असल्यामुळे शैलेश भोईर यांनी मोठ्या संख्येने नागरिकांना या महोत्सवाला येण्याचं आवाहन केलं आहे.
नमस्कार. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सव 2023 या कार्यक्रमाचे आयोजन वामन म्हात्रे फाउंडेशन आणि आगरी समाज बदलापूर यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम 22 ते 25 4 दिवस असून तालुका क्रीडा संकुल कार्मेल या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 22 तारखेला कॉमेडीचा तडका, 23 तारखेला आगरी कल्चर, अभिजित खांडेकर जे मराठी ॲक्टर आहेत ते स्वतः या कार्यक्रमासाठी येणार आहेत. ते 24 तारखेला 24 डिसेंबरला अवधूत गुप्ते नाईट हा खूप मोठा असा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाचं खास आकर्षण असं 25 तारखेला नेहा कक्कर जी बॉलिवूड इंडस्ट्रीची टॉपची सिंगर आहे त्यांचा कार्यक्रम आपण वामन म्हात्रे फाउंडेशनच्या आणि आगरी समाज यांच्या याने 25 तारखेला आयोजित केलेला आहे. आत्तापर्यंत माझं बदलापूरमध्ये खूप ठिकाणी याची ॲड झालेली आहे, पण लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण झाला आहे का एवढे मोठे स्टार कास्ट कलाकार बदलापूरमध्ये आहेत तर याचं काहीतरी शुल्क असेल. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगू इच्छितो का हा कार्यक्रम पूर्णपणे फ्री असून याचे कोणतेही तिकीट किंवा पासेस नाही आहेत. आणि या सर्व कार्यक्रमाच्या कलाकारांनी बदलापूरवासियांना आव्हान केलं आहे का सर्वांनी हा कार्यक्रम पाहण्यासाठी यावं. मी स्वतः समाजाच्यातर्फे आणि वामन म्हात्रे यांच्यातर्फे सर्व लोकांना आव्हान करतो आहे, म्हणजे बदलापूर शहर असो, अंबरनाथ असो किंवा ठाणे जिल्ह्यातील, का सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
नमस्कार, मैं हूं नेहा कक्कर और मैं आ रही हूं 25 दिसंबर को श्री वामन महात्रे फाउंडेशन आयोजित बदलापुर आगरी महोत्सव 2023 में और मैं बहुत एक्साइटेड हूं। आप सभी भी अपने परिवार के साथ आइए, हम तो आ ही रहे हैं। See you all.
नमस्कार, मैं हूं रोहनप्रीत सिंह और मैं आ रहा हूं आपके शहर ऑन 25th of December, Shri Vaman Mhatre foundation आयोजित बदलापुर आगरी महोत्सव 2023 में। मैं तो आ ही रहा हूं आप सभी से मिलने, आप सभी भी आइए अपने परिवारों के साथ.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.